आपले स्वागत आहे नमस्कार आपण पाहताय जत ट्वेंटी बोटीच्या स्पर्धेच्या निमित्ताने माझे आमदारांचे दर्शन झाले हे विशेष विधानसभा निवडणुकीपासून माझे आमदार आहेत कुठे हा जनतेला संभ्रम होता भाजपचे किरण मामा शिंदे चार पाच स्थानावर आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आता ज्या ठिकाणी आमचे शहराचे अध्यक्ष अन्ना याबाबत विस्तृतपणे खुलासा केलेला आहे जे विरोधकांनी कुणी पण टीका केली असेल त्या सर्व टीकेची उत्तरं अण्णांच्या या सर्व प्रसिद्धी वाक्यातून भाषणातून वक्तव्यातून कळालेलं आहे मला वाटतं या ठिकाणी एकच सांगायचं आहे की या मी बघितलेल्या ज्या विरोधकांच्या क्लिप असतील मोबाईलवरच्या क्लिप किंवा विरोधातल्या बातम्या असतील त्यापैकी त्या दोन माझी माझी आमदारांची एक बघितली मी आमचे सरकार सुधीर शरद शिंदे सरकारांची एक बघितली आणि त्यापैकी त्या दोन कार्यकर्त्यांच्या बघितल्या एक भरमाने आणि दुसरे आमचे चौघरे या एक चार गोष्टी मी बघितल्या मला एकच सांगा यापैकी दोन ज्या आहेत त्या नेत्यांच्या सोडून ज्या दोन आहेत की त्यांचे विचार तळ्यात पडत आहेत स्थिरता नाही त्यांच्याकडे त्यामुळे कधी याच्यावर बोलू दे भाष्य करून दुसरे जे दोन नेत्यांनी सांगितले की विक्रमदादा या बोटिंग स्पर्धेच्या निमित्तानं अण्णांनी सांगितल्याप्रमाणे जनतेला दर्शन झालं हे विशेष कारण विधानसभेचं इलेक्शन झाल्यापासून आमदार माझे आमदार आहेत कुठं हा जनतेला संभ्रम होता पण बोटीच्या स्पर्धेच्या निमित्तानं त्यांचं दर्शन झालं अभिनंदन करतो मी त्यांचं आणि राहिला विषय आपण या तालुक्यात जे तुम्ही आता विषय आमदार गोपीचंद पंडळकरांच्याकडनं जे अपेक्षित वक्तव्य केलेले आहेत त्या विषयावर आपण गेल्या पाच वर्षात काय काम केलं आणि काय नाही केलं तोच आशीर्वाद जनतेने गेले विधानसभेत देऊन तुम्हाला थांबवू नये आणि गोपीचंद कुणालाकडे या तालुक्याचं नेतृत्व दिलं त्यामुळं सुरुवातीच्या काळात त्या पाच सात महिन्याच्या ज्या कालावधीत आता अण्णांनी सांगितल्याप्रमाणे पाषाळ योजना असेल विस्तारित योजना असेल यावर काय केले अण्णाने आता म्हणजे प्रसिद्ध केले सांगितलेलं आहे त्याच्यावर मी जास्त काही बोलणार नाही फक्त आमदार गोपीचंद पडळकरांनी सहा महिन्यामध्ये या जत तालुक्याची ओळख संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे भारतभर केलेली आहे आता अण्णाने सांगितलं राज्याचं नेतृत्व आहे ते जत तालुक्याचं नाव गेल्या ह्या पाच अगोदर या, या पंचवीस तीस पन्नास वर्षाच्या कालखंडात जत तालुक्याचं नाव कुठेही महाराष्ट्रात दिसत नव्हतं पेपरला पण येत नव्हतं जत टीव्हीला तर शूनच द्या पण आज गोपीचंद पडळकरांच्या माध्यमातून टीव्हीवर जत जत जतचं नाव रोज येते आज गोपीचंद पडळकर रायगडावर आज गोपीचंद पडळकर मराठवाड्यात आज गोपीचंद पडळकर कोल्हापुरात हा जतचा जतच्या नागरिकांचा लौकिक वाढवण्याचं काम ले ले आहे हे जतचं नाव संपूर्ण महाराष्ट्रावर करावं लागले हे नेतृत्व जत तालुक्याच्या नशिबाने मिळालेलं नेतृत्व आहे त्यामुळे तुम्ही टीका टिप्पणी करण्याचा उद्योग बंद करा या बोटिंग स्पर्धेच्या बाबतीत जे काही तुम्ही प्रशासकीय परवानग्या वगैरे सांगितल्या तुम्ही प्रशासन कायदा हे आम्हाला तुम्ही शिकवू नका आता अण्णाने त्या रिक्षा परवानगी घेतलेत नाही घेतले त्यावर भाष्य केलेलं आहे राहिला प्रश्न आमचे सरकार परेशरावजी शिंदे सरकार खरंतर आमदार गोपीचंद पडळकर युथ फाउंडेशन या आमच्या कमिटीनं या बोटिंग जो आमचा सहभाग आहे या कमिटीनं सरकारांना ग्रहीतच धरलेलं होतं त्यांना विरोधात धरलेलं नव्हतं पण झालंय का यामध्ये गेल्या ही जी नळपाणी नळपाणी नळपाणीपूर्वीची योजना होती त्याच्यापूर्वीही अल्लमाळ देवीच्या विहिरीतून नळ पाणी पुरवठ्याची योजना होती गेली तीस एक वर्ष झाली ही डोंगर तलावापासून पाणी पुरवठ्याची योजना त्यांच्या या पंचवीस तीस वर्षाच्या कालखंडामध्ये त्यावेळेची ग्रामपंचायत असू दे आणि दोन हजार बारा सालापासून झालेली नगर परिषद असू दे ही त्यांच्याच जाग्यात आहे त्यामुळे त्यांनी आतापर्यंत जत शहराला किती स्वच्छ पाणी पुरवठा केला आहे त्यांच्या त्या पाणीपुरवठ्यानं जत मध्ये मलेरिया आला होता का नव्हता डेंगू आला होता का नव्हता रोगांचा प्रादुर्भाव ज्या जत शहरात झाला होता का नव्हता हे जतकरांना चांगलं माहिती आहे खूपच विनाकारण दिशाभूल करण्याचे उद्योग तुम्ही थांबवावेत आणि दुसरी महत्वाची बाब म्हणजे सरकाराने विरोध करणं स्वाभाविक आहे ही जी बोटिंग स्पर्धा चालू आहे ती प्रभाग मध्ये चालू आहे आणि प्रभाग सात मध्ये आता भाजपच्या वतीनं कार्यक्रम चालू, चालू आहे लोकांच्या प्रभाग उत्साह दिसून आला सात नंबर प्रभागातल्या लोकांच्या मध्ये भयंकर मोठा उत्साह आहे की आमच्या प्रभागाचं नशीब की एवढी मोठी स्पर्धा आमच्या प्रभागात होती तिथली शेतकरी तेथील नागरिकांनी मोठ्या उत्साहानं आमच्या सगळ्या टीमचं स्वागत केलेलं आहे त्यामुळे सरकारांना पुढील प्रभाग साधची काळजी असणं स्वाभाविक आहे त्याबद्दल मी काय बोलणार आहे ते आमचे मार्गदर्शक आहे राहिला प्रश्न जत शहरामध्ये पंचवीस तीस वर्ष नगरपालिका ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात होती जत शहरात किती चेहरा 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 शहराचा जनतेला माहित आहे किती दिवे लावलेत आणि त्याचा प्रकाश किती जत मध्ये पडला हे सगळं जनतेला माहित आहे त्या जत शहरासाठी नुकतं सहा महिन्यात आमदार आल्यानंतर शहरासाठी अठ्याहत्तर कोटीची नवीन पालिको आनंदीच उद्घाटनाच्या तुम्हाला नियोजन पण सांगितलं एम एस फिफ्टी नाईन सारखा मोठा मंदिरांना जे जमलं नाही ते आमच्या आमदारांनी बोलणार त्यामुळे हे बोटिंग स्पर्धेच्या निमित्तानं तुम्ही जी स्वतःला प्रसिद्धी मिळवायला नाही दुसरीकडे तुम्हाला प्रसिद्धी मिळवायला माध्यमच राहिलेलं नाही क्षेत्र ठेवलेलं नाही का शेतनं तुम्हाला माध्यमच ठेवलं नाही तुमची बॉडी बॉडी लँग्वेज जी आहे ती अस्वस्थ झाली शेतमुळे त्यामुळे तुम्हाला काही बोलायला आणि काही काम करायला कोर्सच नाही शेतनं ठेवलेलाच नाही कारण स्वतः स्वतःच्या शेरावर घेतले जाते त्यामुळं तुमची ही सगळी वक्तव्य चालू आहे त्यामुळं या बोटिंग स्पर्धेच्या कार्यक्रमात कुठल्याही व्यक्तीने याला जनतेने उत्साह स्वागत केलेलं आहे त्या स्पर्धेच्या त्या ठिकाणी आता अण्णाने सांगितल्याप्रमाणे तुम्हीही त्या ठिकाणी विराम आणि जी काय भरडाई जे चालू आहे किंवा जनतेमध्ये जे संभ्रम चालू आहे नवीन नवीन प्रयोग आहेत म्हणजे जी स्पर्धा जत तालुक्याला माहीत नाही दुष्काळी जत तालुका म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे दुष्काळाच्या कलांगी ना नामावले आपल्या चिटकवलेली आहे आपल्या दुष्काळी जत म्हणून कुणी डेअरिंग करत नाही उद्योग दांदेवाला करत नाही मुलगी द्यायला कुणी डेअरिंग करत नाही आपल्या मनाला त्या दुष्काळी हा शब्द हटवण्याचा सातत्याने कुठला ना कुठला नवीन नवीन प्रयोग चालू आहे हा त्या नवीन प्रयोगाला आपण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे दुष्काळी जत तालुक्याची एक नव्या नव्याने ओळख करण्याचा एक आमदार तुम्हीचंद पडकर हे त्या ठिकाणी प्रयत्न करत त्यांना तुम्ही आशीर्वाद दिला पाहिजे पाठबळ दिलं पाहिजे असं मला वाटतंय हे कार्यकर्ता म्हणून मला वाटतंय आणि याही पलीकडे जाऊन तुम्हाला जर ही सगळ्या चांगला चांगल्या कामाचा तुम्हाला जर सहनच होत नसेल तर आमच्याकडे एक आयुर्वेदिक फार्मासिस्ट ग्रुप आहे आमचा त्याने आता गोपी काढा काढलाय त्या गोपी काड्यानं आपली ऍसिडिटी आणि आपली पोटफूड नक्की थांबेल तो गोपी काढा घ्या आणि निवांत